निष्ठावान कार्यकर्त्यांची चिंता, डावलले जाण्याची भीती. नमस्कार, मी कविता. इनकमिंगमुळे सर्वात जास्त चिंता आणि अस्वस्थता मूळ भाजप कार्यकर्त्यांमध्ये पसरते. त्यांची मुख्य भीती आणि तक्रार खालीलप्रमाणे आहे. सेवा दुर्लक्षित. ज्यांनी अनेक वर्ष पक्षासाठी काटोकाटी संघर्ष केला, लाट्या खाल्ल्या आणि निष्ठेने काम केले, त्यांना डावलले जाण्याची भीती वाटते. पदे आणि तिकिटे गमावणे. बाहेरून आलेल्यांना लगेच विधानसभा आणि लोकसभेचे तिकीट मिळणे किंवा मोठी संघटन पदे मिळणे यामुळे मूळ कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर उमटतो. संवादाचा अभाव. निष्ठावान कार्यकर्त्यांना बाजूला करून आलेल्या नेत्यांना अधिक महत्त्व दिल्यास अविश्वासाची भावना वाढते. राजकीय वास्तव. अनेकदा भाजपमध्ये प्रवेश करणारे नेते स्वतःचा राजकीय स्वार्थ साधण्यासाठी येतात. त्यांना पक्षाच्या विचारधारेपेक्षा सत्ता आणि सुरक्षितता महत्त्वाची वाटते. यामुळे पक्षप्रवेशाचे हे प्रवाह किती काळ टिकतील याबाबत मूळ कार्यकर्त्यांमध्ये शंका असते. नेतृत्वापुढील पेच. समतोल कसा साधावा? मूळ कार्यकर्त्यांचा मुद्दा विचारात घेऊन भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाला खालील गोष्टींची दक्षता घ्यावी लागेल. निवडणुकीपुरते तिकीट आयात केलेल्या नेत्यांना दिले तरी संघटनेतील महत्त्वाचे निर्णय घेताना मूळ कार्यकर्त्यांचा सहभाग आणि सल्ला कायम ठेवावा लागेल. कार्यकर्त्यांना संघटनेत योग्य सन्मानाचे स्थान मिळाले पाहिजे. जे कार्यकर्ते वर्षानुवर्षे निष्ठेने काम करत आहेत, त्यांच्या कामाची नोंद घेतली जात आहे याची जाणीव त्यांना करून देणे आवश्यक आहे. संघटनेतील इतर पदे, महामंडळांवरील नियुक्त्या किंवा पक्षाच्या महत्त्वपूर्ण समित्यांमध्ये त्यांना स्थान दिलं पाहिजे. वरिष्ठ नेत्यांनी वेळोवेळी संवाद साधून इनकमिंग का आवश्यक आहे हे समजावून सांगायला हवं. तसेच नव्या आणि जुन्या कार्यकर्त्यांमध्ये योग्य समन्वय साधण्याचे धोरण स्पष्ट करावे लागेल. राजकारणाचा अनुभव सांगतो की निवडणुकीच्या अस्थिर वातावरणात आयात झालेले नेते सोयीनुसार पक्ष बदलू शकतात, पण निष्ठावान कार्यकर्ता हा पक्षाच्या सुखदुःखात कायम सोबत राहतो. दीर्घकालीन संघटनेसाठी भाजपला आपल्या कार्यकर्त्यांवर अधिक विश्वास दाखवावा लागेल. भाजपला निवडणुकीत मोठे यश मिळवायचे असल्यास इनकमिंग आवश्यक असू शकते, पण संघटनात्मक स्थैर्य आणि कार्यकर्त्यांची निष्ठा हा पक्षाचा मूळ आधार आहे. वरिष्ठ नेतृत्वाला ही बाब लक्षात घेऊन इनकमिंग झालेल्यांना सामावून घेताना मूळ निष्ठावान कार्यकर्त्यांच्या श्रमाचा योग्य सन्मान करण्याची आणि त्यांना अविश्वासापासून दूर ठेवण्याची योजना त्वरित आखावी लागेल. अन्यथा निवडणुकीच्या विजयानंतरही अंतर्गत गटबाजी आणि नाराजीमुळे पक्षाला मोठा फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.